नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया rava besan dhokla, तोही अगदी झटपटीत होणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा लिंबू सत्व म्हणजेच सायट्रिक ॲसिड, चवीपुरते मीठ घेऊया. त्यानंतर 2 चमचे साखर घेऊयात. अर्धा कप पाणी घेऊन साखर विरघळेपर्यंत ढवळून घेऊया. साखर विरघळेपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता आपली साखर विरघळली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यात 1 वाटी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर 1 वाटी बेसन घ्यायचे आहे. आपण चांगल्या प्रकारे एकत्र करून घेऊया. आणि आवश्यकतेनुसार त्यात पाणी टाकून घेऊया, जेणेकरून त्यात कुठलेही गुठळ्या तयार होणार नाहीत. आपण परत पाणी टाकून घेऊयात. आपल्याला जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त घट्टही नाही. बॅटर तयार आहे, तुम्ही बघू शकता. त्यात 2 चमचे तेल घेऊन मिश्रण एकत्र करून घ्या. आता dhokla स्टीम करायसाठी कढईत मी पाणी गरम केले आहे. dhokla पॅनला सभोवताली तेल लावून घ्या, जेणेकरून आपला dhokla चिटकणार नाही. आता ढोकळ्यात 1 चमचा सोडा टाकून घ्या आणि एकसारखे फेटत राहा. तुम्ही बघू शकता आता छान त्यात प्रक्रिया होत आहे. आता आपलं बॅटर पूर्णपणे फेसाळ झालेलं आहे. चांगल्या प्रकारे एकत्र करून घेऊया. त्यानंतर dhokla पॅनमध्ये बॅटर टाकून घेऊया.
आता स्टीम करण्यासाठी रेडी करू. dhokla 15 मिनिटं, dhokla होण्यासाठी आपल्याला 15 मिनिटं लागणार. 5 मिनिटं हाय फ्लेमवर करा आणि 10 मिनिटं स्लो फ्लेमवर करा. dhokla तयार झाला की नाही हे बघण्यासाठी त्यात सुरी घालून बघूया. सुरीला चिटकला नाही म्हणजे आपला dhokla तयार आहे. ढोकळ्याला तडका देण्यासाठी तेल टाकून घेऊयात. त्यानंतर 2 चमचे मोहरी टाकूयात. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि पांढरे तीळ टाकून घेऊयात. आता तडका आपला तयार आहे. गॅस बंद करून घ्या. त्यानंतर ढोकळ्याला साईडनी सुरीने वेगळा करून घ्या. बघू शकता किती स्पॉन्जी झाले आहे. आता dhokla छान कट करून घ्या. स्क्वेअर आकारमध्ये कापला की dhokla छान दिसतो. बघा किती मऊ झालेला आहे आणि लगेच इन्स्टंट होणारा dhokla आहे बरं. आता त्यावर तडका टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि सॉस सोबत सर्व करूया. लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.